Report आहे जागा वाटपाबाबत. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून अजून अंतिम निर्णय झालेला नाही. अजून काही जागांवर आघाडीचं घोडं अडलंय, पण तो वाद दूर होऊन पण तिढा सुटल्यास जमा असल्याचं बोललं जातंय. येत्या 27 आणि 28 तारखेला महाविकास आघाडीची बैठक होणार आहे. त्या जागा वाटपावर अंतिम शिक्कामोर्तब होणार का हे पाहायचंय. पाहूया या संदर्भात एक Special Report.
Rahul गांधींचा उद्धव ठाकरेंना पवारांना फोन. महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा सुटल्यात जमा. जागांवरचा वाद संपुष्टात येण्याची शक्यता. लोकसभेसाठी महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावर जोरदार वाटाघाटी सुरू आहेत. महाविकास आघाडीत 40 जागांवर एकमत झालं असलं तरी 8 जागांचा तिढा काही केल्या सुटायला तयार नव्हता. हा तिढा सोडवण्यासाठी राहुल गांधी यांनी पुढाकार घेत uddhav thackeray आणि sharad pawar यांना फोन केल्याची माहिती समोर आली आहे. राहुल गांधींनी या दोन्ही नेत्यांसोबत फोनवरून जागा वाटपाबाबत सविस्तर चर्चा केली. त्यामुळे येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये जागा वाटपाचं सूत्र निश्चित होईल अशी चर्चा आहे. येत्या 27 आणि 28 तारखेला जागा वाटपासंदर्भात महाविकास आघाडीची बैठक होणार आहे.
म्हणून तर मी मागाशी म्हणालो की 27 तारखेच्या अगोदर त्यांनी आमच्याशी त्यांचं डिस्ट्रीब्युशन जे आहे ते शेअर केलं तर या पुढच्या बैठकीमध्ये असणारा निर्णय घ्यायला सोपा जातो.
कोल्हापूरच्या छत्रपती शाहू महाराजांना देखील महाविकास आघाडीतून उमेदवारीची चर्चा आहे, पण अजून ऑफर आली नाही असं त्यांनी म्हटलंय.
इच्छेपेक्षा अजून त्यांचं कार्य हे लिंकिंग व्हायचं आहे ना, जो महाविकास आघाडीचं एकमेकाचं लिंकिंग व्हायचं अजून नाही, अजून तरी ऑफर नाही आहे मला, येण्याची शक्यता आहे.
काँग्रेस मुंबईमधून लोकसभेच्या 3 जागा लढवण्यावर ठाम असल्याचं सांगितलं जात आहे. याशिवाय वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीत कशा प्रकारे सामावून घ्यायचं याबाबत देखील uddhav thackeray आणि राहुल गांधी यांच्यात चर्चा झाली असण्याची शक्यता आहे. सूत्रांच्या माहितीनुसार ठाकरे गट 23 जागांसाठी आग्रही आहे. त्यामध्ये मुंबईमधल्या 4 जागांचा समावेश आहे, तर घटक पक्षांसाठी 2-2 जागा सोडण्याची शक्यता आहे. sharad pawar गट 11 ते 12 जागा लढवण्यावर ठाम आहे. महाविकास आघाडीमध्ये 8 जागांवरून तिढा आहे. त्यात रामटेक, हिंगोली, जालना, ईशान्य मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, शिर्डी, भिवंडी आणि वर्धा लोकसभा मतदारसंघाचा समावेश आहे. सध्या मुंबईमधील 3 जागांवरून महाविकास आघाडीमध्ये वाद आहे. त्यात ईशान्य मुंबईवर ठाकरे गट आणि sharad pawar गटाचा दावा आहे.
उत्तर पश्चिम मुंबईच्या जागेवरून ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये वाद आहे. दक्षिण मध्य मुंबईमधून लढण्यासाठी ठाकरे गट आग्रही आहे. महाविकास आघाडी होणारच नाही असं भाकीत शिंदे गटाच्या संजय शिरसाट यांनी केलंय.
वंचितला ते बरोबर घेत नाहीत, राजू शेट्टीला बरोबर घेत नाहीत आणि काँग्रेस आता त्यांच्याबरोबर युतीमध्ये लढायला तयार नाही. हे सगळे स्टेटमेंट जे आहेत ते स्टेटमेंट एखादा यांचा प्रवक्ता, उबाठा गटाचा प्रवक्ता देतो त्याच्यावर ते चालू आहे. परंतु ही आघाडी होणारच नाही हे माझं ठाम मत आहे. इंडिया आघाडीचा प्रश्नच येत नाही, परंतु या महाराष्ट्राची ही आघाडी सुद्धा होणार नाही.
शिरसाट काहीही म्हणत असले तरी अजून महायुतीतलं जागा वाटपही मार्गी लागलेलं नाहीये. त्यामुळे जागा वाटपाचा तिढा सोडवून फॉर्म्युल्यावर शिक्कामोर्तब करण्यात महाविकास आघाडी आघाडी घेणार का हे पाहायचंय. Bureau report, Saam TV news.